मराठीचा अभिमान योग्यच, मात्र त्यासाठी दुराग्रह करत कुणाला मारहाण खपवून घेणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. विरोधकांचं मराठी प्रेम केवळ राजकारणापुरतंच, हिंदीची सक्ती करणारेच उद्या विजय मेळावा घेणार, मुख्यमंत्र्यांचा विरोधकांना टोला. शक्तीपीठ महामार्गासाठी सर्व संबंधितांना विश्वासात घेऊन चर्चेतून मार्ग काढणार, मात्र हा मार्ग आम्ही पूर्ण करूच, मुख्यमंत्री. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना the Order of the Republic of Trinidad and Tobago हा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्याची त्रिनिदादच्या पंतप्रधानांची घोषणा. त्रिनिदादमधले भारतीय केवळ अनिवासी भारतीय नाही तर देशाच्या संस्कृतीचं परंपरेनं वहन करणारे दूत, भारतीय समुदायासमोर केलेल्या भाषणात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या परिसरातल्या त्रिशक्ती प्रवेशद्वारावर उभारलेल्या थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं केलं अनावरण. थोरले बाजीराव पेशव्यांसारख्या कायम अपराजित राहिलेल्या योद्ध्याचा पुतळा एनडीएतल्या विद्यार्थ्यांना कायम प्रेरणा देत देशसेवेचा अंगार फुलवेल, अमित शहा. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं साम्राज्यामध्ये विस्तार करण्याच्या महत्त्वाच्या कार्यात थोरले बाजीराव पेशव्यांचं योगदान मुख्यमंत्र्यांनी केलं अधोरेखित. बोगस बियाण्यांमुळे होणारी शेतकऱ्यांची फसवणूक थांबवण्यासाठी उत्पादकांवरच कारवाई करावी, अंबादास दानवे यांची विधान परिषदेत मागणी. आणि बर्मिंगहॅम क्रिकेट कसोटीमध्ये भारताच्या पाचशे सत्त्याऐंशी धावांच्या मोठ्या आव्हानाचा पाठलाग करताना सुरुवातीच्या पडझडीनंतर इंग्लंडचा डाव सावरला.